Shri Tuljabhavani complex, one B H K, two B H K and shop, project by Shri Tuljabhavani developers, Gavandiwada, opposite Asha park, near Bharad Naka, Malvan, Sindhudurg. आपल्या स्वप्नातील घर प्रत्यक्षात. Contact details for booking.
जिल्ह्यातले एवढे मंत्री असूनही भाजपला प्रचारप्रमुख बाहेरून घ्यावा लागतो असा खोचक टोला आमदार वैभव नाईक यांनी लगावला आहे.
कार्यकर्ता राऊत साहेबांसारखा दुसरा कोणी नाही, एवढं मला तुम्हाला मी या ठिकाणी सांगतो. आणि उमेदवारी जाहीर झाल्यानंतर खरं तर त्यांच्या उमेदवार उमेदवार कोण हा खरं तर विरोधकांना आणि पत्रकारांना प्रश्न पडलाय. आम्हाला तो कधीच पडला नाही, कारण आम्हाला माहिती आहे जो विरोधक असेल, जो उमेदवार असेल तो पडणार एवढं शंभर टक्के खात्री आहे. खरं तर आपण एवढं समजू शकतो की विरोधकांना उमेदवार नाही मिळत, परंतु विरोधकांना वरून जे प्रचार प्रमुख आहेत या मतदारसंघामध्ये लोकसभेत चार मंत्री आहेत, एक केंद्रीय मंत्री आहे, एक राज्यमंत्री, तीन कॅबिनेट मंत्री आहेत, एक आमचे गद्दारांचे नेते दीपकभाई केसरकर, दुसरे आमचे रत्नागिरीचे गद्दारांचे नेते उदय सामंत, आणि या सगळ्या गद्दारांना एकत्र करणारे रवींद्र चव्हाण. आणि चार चार मंत्री असून सुद्धा या मतदारसंघाचा प्रचार प्रमुख कोण? शेजारच्या गोवा राज्याचे मुख्यमंत्री. म्हणजे खरं तर या प्रचार प्रमुखांवर ज्या विश्वासाने भाजपने संधी दिली होती त्या चारही लोकांना ती संधी किंवा ते हे करू शकत नाहीत, म्हणून त्यांच्यावर भाजपचा विश्वास नाही. त्यांच्यावर विश्वास नसल्यामुळे प्रचार प्रमुख गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना केले आणि गोव्याच्या मुख्यमंत्र्यांना प्रचार करून सुद्धा उमेदवारी आज पावली की केंद्रीय मंत्र्यांची उमेदवारी जाहीर झाली, प्रत्येक केंद्रीय मंत्र्यांची राज्यसभेची उमेदवारी जाहीर झाली, परंतु सहावी यादी झाली तरी नारायण राणेंची उमेदवारी जाहीर होऊ शकत नाही. ही खरं तर नारायण राणेंची राजकीय अधोगतीच्या दिशेने वाटचाल असलेली सुरू या ठिकाणी. दुसरे उमेदवार आहेत, खरं तर दुसरे उमेदवार आहेत तुमचे रत्नागिरीचे सहकारी आमचे आमचेच मित्र आहेत उदय सामंत, त्यांचे बंधू आहेत. कालच या ठिकाणी आज आपण बघतोय की कुटुंब गर्दी बाहेर आहे, परंतु त्या दिवशी इथल्या उदय सामंतांचा मेळावा होता. मेळावा झाल्यानंतर पैशासाठी मला शंभर पैकी हजार रुपये मिळाले नाहीत म्हणून भांडणं होती. आणि खरं तर मला काही लोक विचारतात की उमेदवार कोण असेल आणि तुमची प्रचार यंत्रणा कशी सुरू होईल. मी राऊत साहेबांना सांगितलं, उमेदवार ज्या दिवशी जाहीर झाली दुसऱ्या दिवसापासून सळो की पळो करून सुरू आपल्या सगळेच लोक या ठिकाणी करणार आहोत. उमेदवार तुम्ही जाहीर करा, दुसऱ्या दिवसापासून तुम्हाला सळो की पळो करू शकणार. परंतु ही लढाई आता आपल्याला सोपी राहिली नाही. एकीकडे आपण ज्या शक्तीच्या विरोधात लढतोय ती शक्ती आता बघितलं असाल की त्यांना असं झालंय की ज्याप्रमाणे देशामध्ये पुतीन आहेत, आधीचा इतिहास हिटलरचा होता की माझ्याशिवाय कोणाला संधी मिळता कामा नये. आज ज्याप्रमाणे विरोधी पक्ष कुठला असता कामा नये त्याला साम दाम दंड भेद या सगळ्या गोष्टींनी त्यांना नेस्तनाबूत करण्याचं काम आज ज्याप्रमाणे हिटलरांनी केलं, ज्याप्रमाणे पुतीन करतायत, त्याचप्रमाणे मोदी आणि शहांना तेच करायचे. जे आपल्यावर येतील ते वॉशिंग मशीनमध्ये शुद्ध आणि जे आपल्यावर न येतील त्यांच्यावर कारवाई. आज काँग्रेस सारख्या एवढ्या मोठ्या पक्षाची खाती निवड आम्ही बघत असतो, आम्ही सुद्धा अनेक निवडणुका लहानपणापासून बघितल्या आहेत, परंतु निवडणुकीमध्ये निवडणुकी एकदा आचारसंहिता लागली की सगळ्या कारवाया थांबायला पाहिजे. परंतु निवडणुकीच्या आचारसंहितेनंतर सुद्धा काँग्रेसची खाती गोठवली गेलेली आहे. आज त्या लोकांना निवडणुकीच्या प्रचारासाठी दौरा आहे, प्रचारासाठी चार पैसे सुद्धा या ठिकाणी विमानासाठी उपलब्ध नाही आहे. दुसरीकडे निवडणुकीची आचारसंहिता लागली आणि दिल्लीच्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकण्याचं काम आचारसंहिता लागल्यानंतर सुद्धा आपण बघतो हे पहिल्यांदाच झालंय. आज देशामध्ये सात टप्प्यामध्ये निवडणुका होत आहेत. एकीकडे सांगतायत की आपण देशामध्ये तीन मिलियन डॉलर हे करणार आहोत, चार मिलियन हे करणार आहोत, आपण देशा जगामध्ये आपण सगळ्यात मोठं राज्य आपण होणार आहे. परंतु या देशामध्ये आपण जसं सगळ्या देशामध्ये सगळ्या जगातल्या सगळ्या देशामध्ये निवडणुकीचा टप्पा एकच असतो, परंतु या जिल्ह्या या देशामध्ये निवडणुकीचे टप्पे सात टप्पे झाले आणि तीन महिन्यामध्ये निवडणुका होत आहेत. मार्चमध्ये काही ठिकाणी होत आहेत, एप्रिलमध्ये काही ठिकाणी होत आहेत आणि जूनमध्ये काही ठिकाणी होत आहेत. आणि या तीन निवडणुका काय आहेत की एका ठिकाणचे आज आपण केलं की हजारो कोटी रुपये आज देशामध्ये विकास झालाय, विकास झालाय कुठला झालाय तर इन्फ्रास्ट्रक्चर शिवाय कुठलाही विकास झाला नाही, देशात वस्तुस्थिती आहे. आणि इन्फ्रास्ट्रक्चरमध्ये विकास का झाला तर मेगा इन्फ्रास्ट्रक्चर असतील, वेदांत इन्फ्रास्ट्रक्चर असतील, यांनी जे हजारो कोटीचे पैसे आज दिले ते स्टेट बँकेच्या इलेक्ट्रॉनिक माध्यमातून, बॉन्डच्या माध्यमातून लोकांसमोर आलेले आहेत. आणि त्यामुळे हे पैसे घेऊन आज एका ठिकाणी देशामध्ये देशामध्ये एका राज्यामध्ये प्रचार संपला की तीच टीम तेच पैसे घेऊन दुसऱ्या राज्यामध्ये जायचं, दुसऱ्या राज्याचा प्रचार संपला की तिसऱ्या राज्यात जायचं. यासाठी या निवडणुका त्यांनी वेगवेगळ्या सात टप्प्यामध्ये केल्या. त्यामुळे आपल्याला सुद्धा जबाबदारी आहे. खरं तर ज्याप्रमाणे काँग्रेसची खाती गोठवली आणि ज्याप्रमाणे आमचे पैसे ज्यांच्याकडे होते त्यांना ते घेऊन गेले आहेत, त्यामुळे आपल्या इंडिया आघाडीच्या कुठल्याच पक्षाकडे आता पैसे नाही, परंतु आपल्याकडे हिंमत आहे, आपल्याकडे तुमच्यासारख्या युवा सैनिकांची ताकद आहे आणि त्यामुळे आपल्याला गावगावामध्ये गेलं पाहिजे आणि आपल्याला लोकांना समजून सांगितलं पाहिजे. आज भाजपचा सगळ्यात मोठा प्रचार काय आहे? भाजपचा मोठा प्रचार आहे की इंडिव्हिज्युअल बेनिफिशरी, म्हणजे व्यक्तिशः लाभाची योजना आपण लोकांना दिली आहे. त्या योजनेच्या लोकांना आपल्याला सगळ्यांना माहित असेल की सगळ्यांना फोन येत आहे की व्यक्तिशः लाभाची योजना तुम्हाला ही मिळाली आहे. खरं तर आता शासनाने धान्य मोफतची योजना ही काय आज नाही होती. दोन हजार चार मध्ये स्वामीनाथ आयोग जेव्हा झाला, स्वामीनाथ आयोगाने सांगितलं की शेतकऱ्यांना बाजाराची आधारभूत किंमत मिळाली पाहिजे. आणि जेव्हा आपण शेतकऱ्यांना बाजारभूत किंमत ठरवली तेव्हा हजारो टन नाही लाखो मेट्रिक टन धान्य सरकारकडे जमा झालं. ते सरकारकडे धान्य जेव्हा जमा झालं त्या जमा, त्या जमा, त्या जमा झालेल्या धान्यावर पाऊस पडला, त्या धान्याची माती झाली. आणि मग हे धान्य जर फुकट जात असेल तर कोर्टाने त्यांना फटकारलं आणि हे धान्य त्यांना मोफत द्यायला सांगितलं. आणि ही योजना दोन हजार सात पासून सुरू आहे. काँग्रेस राज्यामध्ये ती योजना सुरू झाली होती आणि आता मात्र ते लिस्ट काढतायत, आपल्या गावामध्ये पाचशे पेक्षा दोनशे लोकांना धान्य असेल तर हे धान्य मोदींमुळे मिळालं म्हणून सांगतायत. आणि हे आपण लोकांना सांगितलं पाहिजे. खरं तर धर्माच्या बळावर राजकारण करण्याचं काम या ठिकाणी करतायत. आपल्याला माहिती असेल की राम मंदिराचा खरं तर राम मंदिरासाठी शिवसेनेने काय केलं हे आपल्या लोकांना माहित आहे. मुंबईत त्यानंतर झाले, मुंबई दंगलीमध्ये काय केलं तो तुमच्या एका तरुण पिढीला त्यावेळी माहिती आहे. आणि आज राम मंदिर झाल्यानंतर प्रत्येक ठिकाणी अक्षता वाटून या अक्षता काशीवरून आल्या म्हणून त्यांनी सांगितलं. खरं तर आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की आपल्या प्रत्येक गावामध्ये ते गेले, अक्षता काशीवरून आल्या म्हणून सांगितलं आहे. परंतु जी माझ्या गावामध्ये सुद्धा या अक्षता वाटण्यासाठी.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.